नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. यमुनेच्या तीरावरी कृष्ण खेळतो, यमुनेच्या तीरावरी कृष्ण खेळतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. कंस मामाचा जीव खालीवर होतो, कंस मामाचा जीव खालीवर होतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. येता जाता गवळणीच्या खोड्या काढतो, येता जाता गवळणीच्या खोड्या काढतो, दही दूध लोण्याचे माठ फोडतो, दही दूध लोण्याचे माठ फोडतो. यमुनेच्या तीरावर कृष्ण खेळतो, यमुनेच्या तीरावर कृष्ण खेळतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. कंस मामाचा जीव खालीवर होतो, कंस मामाचा जीव खालीवर होतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. यशोदे तुझ्या कृष्णाला समजावून सांग, यशोदे तुझ्या कृष्णाला समजावून सांग, घेऊन जाईन घरी आणि ठेवीन बांधून, घेऊन जाईन घरी आणि ठेवीन बांधून. यमुनेच्या तीरावरी कृष्ण खेळतो, यमुनेच्या तीरावरी कृष्ण खेळतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. कंस मामाचा जीव खालीवर होतो, कंस मामाचा जीव खालीवर होतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. द्वारकेचा द्वारकाधीश गाई फिरवतो, द्वारकेचा द्वारकाधीश गाई फिरवतो, द्वारकेचा द्वारकाधीश गाई फिरवतो. यमुनेच्या तीरी आजवर नाही कोणी पाहिला असा गवळी, आजवर कोणी नाही पाहिला असा गवळी. एका जनार्दनी राधा पाहिली गोरी गोरी, एका जनार्दनी राधा पाहिली गोरी गोरी. सवंगड्यासोबत कृष्णा काढू लागला खोडी, सवंगड्यासोबत कृष्णा काढू लागला खोडी. यमुनेच्या तीरावर कृष्ण खेळतो, यमुनेच्या तीरावर कृष्ण खेळतो. मथुरेत कंस मामा जीव खालीवर होतो, मथुरेत कंस मामाचा जीव खालीवर होतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. यमुनेच्या तीरावर कृष्ण खेळतो, यमुनेच्या तीरावर कृष्ण खेळतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो, सवंगड्यासोबत दही हंडी फोडतो. धन्यवाद.